आणि आनंद दिघे साहेबांच्या संस्काराने प्रेरित अशा महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भविष्यातील पिढीवर उत्तम खेळाचे संस्कार करणाऱ्या संकल्पनेचा आणि परंपरेचा व संस्कृतीचा गौरव करण्यासाठी माननीय एकनाथ भोईर साहेब यांच्या नेतृत्वात व विधानसभेचे सर्व कार्यकर्ते, युवासेनेचे सर्व कार्यकर्ते आणि युवासेनेचे लोकसभा उपाध्यक्ष माननीय यज्ञेश भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली दहीहंडीचे आयोजन करण्यात आलेले आहे. पुढील माहिती आपल्याला माननीय यज्ञेश भोईर साहेब देतील.
सर्वप्रथम नमस्कार सगळ्यांना. तुम्ही इथे सर्वप्रथम सर्व पत्रकारांचे स्वागत आणि नमस्कार. यंदा एकनाथ भोईर फाउंडेशन आणि स्वराज्य प्रतिष्ठान मार्फत शनिवारी सोळा ऑगस्टला दहीहंडी उत्सव साजरा करायचे आयोजित केलेले आहे. त्या या माध्यमातून धर्म हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, हिंदुत्वाच्या विचारांनी प्रेरित धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि आपल्या सगळ्यांचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्ग मार्गदर्शनाने आणि यांच्या नेतृत्वाखाली हा उत्सव साजरा करायचा यावेळी सर्वप्रथमच आपण आयोजित केलेला आहे. आणि एकनाथ भोईर फाउंडेशन आणि स्वराज्य प्र स्वराज्य प्रतिष्ठान या याच्या नेतृत्वाखाली आपण हा दहीहंडी उत्सव सर्वप्रथमच प्र प्रभाग क्रमांक पंधरा या ठिकाणी आपण कामगार कामगार नाका या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, सर्व माझे पत्रकार बंधू, आपण या ठिकाणी आपण आपल्याला बोलवलं आणि आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले मी आभार व्यक्त करतो. खरं तर दहीहंडी उत्सव सात समुद्रापलीकडे जर त्यांनी नेला असेल ते तुम्हाला माहिती आहेत का? आपल्या ठाण्याचे ज्यांनी खरोखर दहीहंडी या ठाण्याच्या बाहेर म्हणजे सात समुद्रापलीकडे त्या दहीहंडीचं नाव गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी या ठाण्याचं नाव नेलं. आज आपण पाहतोय एकनाथ भोईर फाउंडेशन आणि हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्वाचे विचार आणि गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जे दहीहंडीची प्रथा, अगदी तुम्हाला माहिती आहे, हा खेळ तुम्ही सात समुद्रापलीकडे नेऊन ठेवलेला आहे, त्याची उंची ती खरी तर सात समुद्रापलीकडे नेऊन ठेवलं, त्याच्यात ठाण्याचं नाव अग्रगण्य आहे आणि ते गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांबद्दल आणि त्यांचा वारसा जपणारे आपले यशस्वी मुख्यमंत्री आता एकनाथ शिंदे साहेब हे उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या मार्गदर्शनाखाली एकनाथ भोईर फाउंडेशन यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण कामगार नाका या परिसरामध्ये विभाग क्रमांक तीन या वागळे इस्टेटमध्ये आपण ह्या दहीहंडीचा उत्सव साजरा करतोय. आनंद होतोय सांगताना खरं तर, कारण या परिसरामधल्या लोकांना एक चांगल्या प्रकारे दहीहंडीचे जे थरारक दृश्य आहे हे पाहण्यासाठी मिळावे आणि यासाठीच खरा हा अट्टास होता. म्हणून आमचं स्वराज्य मित्रमंडळ आणि एकनाथ भोईर फाउंडेशन यांनी आम्ही संयुक्त विद्यमाने या ठरवलं की या ठिकाणी आमच्या या परिसरातील लोकांना दूर दूर जावं लागतं हे थरारक पाहण्यासाठी आणि म्हणून या ठिकाणी हा अट्टास होता सर्व कार्यकर्त्यांचा आणि त्यासाठी आपण हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर एकनाथ शिंदे साहेबांचा सुद्धा नियमितपणे या अशा प्रकारचे कार्यक्रम असतात, त्यांना पाठबळ असतो आणि त्यांचा भक्कम पाठबळामुळेच आम्ही हे कार्यक्रम शक्य करू शकतो. त्याचबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमचे खासदार नरेश म्हस्के साहेब आहेत, राम रेपाळे आहेत, आमचे माझे खरं तर मार्गदर्शक देवीदास चालके साहेब हे सुद्धा नियमितपणे मला मार्गदर्शन करत असतात आणि त्यामुळेच या वागळे इस्टेटमध्ये आम्ही जे काही कार्यक्रम करतो यशस्वीरित्या त्यांना शेवट पाठबळाशिवाय हे कार्यक्रम होत नसतात. आणि म्हणून मी तुम्हाला सर्वांना सर्व दहीहंडी उत्सवाच्या आणि सर्व दहीहंडीचे जे बाळगोपाळ आहेत त्यांना मी या ठिकाणी निमंत्रण करतोय की आपण या ठिकाणी यावं आणि हा आमच्या या परिसरामध्ये आम्ही जो उत्सव ठेवलेला आहे, आपल्यासाठी हा दहीकाला ठेवलेला आहे, त्यासाठी योग्य ती बक्षिसं सुद्धा आम्ही या ठिकाणी ठेवलेली आहे. त्यामुळे आपण या कार्यक्रमाला येऊन आणि भेट द्या एवढीच मी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि या दहीहंडी उत्सवाचा हा आपण पाहतोय एक वेगळा हे या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर सात समुद्रा पलीकडे आपण म्हणतोय त्या दहीहंडी उत्सवाचा जो उत्साह वाढवलेला आहे हा उत्साह अधिकाधिक आनंदकृत व्हावं आणि आज यज्ञेश भोईर आणि यांनी हा पुढारपान घेतलेला आहे, हा पुढार त्याचे सर्व सहकारी त्यांना मी शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आई जगदंबेकडे प्रार्थना करतो.
काय बक्षीस आहे ते? बक्षीस स्वरूप.
बक्षीसाचं स्वरूप असं ठेवलेलं आहे की पहिले नऊ थर जो लावेल त्याला एक लाख एकावन्न हजार आणि आकर्षक अशी ट्रॉफी देण्यात येईल. त्याचबरोबर आठ थर लावणाऱ्यांना गोविंदांना एकवीस हजार रुपये वर आकर्षक ट्रॉफी आहे.
सात थर लावणाऱ्यांना अकरा हजार रुपये आकर्षक ट्रॉफी आहे, सहा थर लावणाऱ्यांना पाच हजार रुपये आणि मान सन्मान चिन्ह आहे. तसेच पाच थर लावणाऱ्यांना गोविंदांना सुद्धा तीन हजार रुपये आहे. आणि विशेष करून महिलांसाठी सुद्धा आम्ही विशेष पारितोषिक देणार आहोत. जे महिलांचे गोविंदा पथक आहेत त्यांचा सुद्धा मान सन्मान व्यवस्थित केला जाईल. अगदी बक्षिस म्हणून नाही, पैसे म्हणून नाही, एक खेळ आहे. आणि या ठिकाणी वागळे इस्टेटमध्ये अशा प्रकारचे दहीहंडीचे उत्सव व्हावेत म्हणूनच हा शिंदे साहेबांचा सुद्धा एक संकल्प होता आणि तो आज आमच्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही करतोय.
कोण मान्यवर वगैरे येणार आहे सर?
आमचे सर्वात मोठे सेलिब्रिटी म्हणल्यानंतर आमचे एकनाथ शिंदे साहेब, कारण तेच आम्हाला मार्गदर्शक, त्यांचाच पाठबळ हे आमच्याकडे असतोच. आणि इतर आमचे जे मान्यवर हे आहेत ते तर येणारच आहेत, परंतु सिने कलाकार सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. मी त्यांची नावं आता या क्षणी आपल्याला सांगणार नाही, पण अनेक कलाकार सुद्धा या ठिकाणी येतील, त्यांची हजेरी लावतील, एवढंच मी आपल्याला या प्रसंगी सांगतोय.
सुरक्षा दृष्टीने काय काळजी घेतली?
सुरक्षेच्या दृष्टीने जे जे आवश्यक आहे ती ती काळजी आपण घेतलेली आहे.
हार्नेस.
सगळ्या गोष्टी ज्या ज्या आवश्यक आहेत त्या त्या गव्हर्नमेंट ज्यांनी सरकारने जे नियम आखून दिलेले आहेत, दही हंडीवाल्यांना जे काही बंधनं दिलेली आहेत, त्या सर्व नियमांचं आम्ही काटेकोरपणे पालन करणार आहोत.
लोगो.
वागळे इस्टेट परिसरामध्ये कामगार नाका येथे भव्य दिव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन एकनाथ भोईर फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि आपण पाहू शकतो दहीहंडीचं लोगोचं जे आहे ते या ठिकाणी अनावरण करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाने आपण बघू शकतो हा सोहळा या ठिकाणी रंगणार आहे.
आयोजन केलेलं आहे. कशा पद्धतीचं आयोजन नियोजन असणार आहे आणि थर लावणाऱ्या गोविंदा पथकांना कशा पद्धतीची आकर्षक अशी बक्षिसे जाहीर केली?
या ठिकाणी मी प्रथम आपल्याला सर्वांचे आभार व्यक्त करतो, कारण आपण अगदी शॉर्ट टाईममध्ये आपल्याला मी निमंत्रण केलं आणि आपण या ठिकाणी आलात, त्याबद्दल सर्व पत्रकारांचे मी प्रथम आभार व्यक्त करतो. माननीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना प्रेरित होऊन आणि त्याचबरोबर ज्या माननीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी दहीहंडीचा उत्सव, जो दहीहंडी गोपा दही काळा हा सात समुद्रापलीकडे नेऊन ठेवला, ते आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि त्यांच्या पश्चात त्यांचा वारसदार म्हणून आपण आज ज्यांना म्हणतोय की ज्यांच्या खरोखर त्यांनी वारसा जपण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे, ते आमचे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि यशस्वी मुख्यमंत्री, लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ, त्यांनी हा कार्यक्रम त्याच पद्धतीने त्याच धर्तीवर या ठाण्यामध्ये चालू ठेवलेला आहे. परंतु आमच्या वागळे इस्टेट परिसरामध्ये एक आमच्या फाटक साहेबांची सोडली तर या व्यतिरिक्त या परिसरामध्ये कुठली हंडी होत नव्हती त्या पद्धतीने, आणि म्हणून नागरिकांचा हट्टास होता, कारण या ठिकाणी आपल्यालाही एखाद्या हंडीचा कार्यक्रम आयोजित करा का त्यांना हे दहीहंडीचे जे थरारक दृश्य आहे हे पाहण्याची लांब जाण्यासाठी त्यांना इकडे जवळ संधी उपलब्ध व्हावी ही एक अपेक्षा होती. त्यासाठी आम्ही स्पर्धा या ठिकाणी एकनाथ भोईर फाउंडेशन आणि स्वराज्य प्रतिष्ठान आणि यज्ञेश भोईर हा स्वतः त्या हंडीचं सर्व नेतृत्व करत आहे, त्याच्या माध्यमातून हा आम्ही कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी तसं बक्षिसांचं स्वरूप पाहायला गेलं तर पहिलं बक्षीस जे आहे, पहिले जे कोणी नऊ थर या प्रभा इथे लावेल त्याला आम्ही एक लाख एक्कावन्न हजार रुपये अशा आकर्षक आणि ट्रॉफी असं हे बक्षीस देणार आहोत. त्याचबरोबर आठ थर लावणाऱ्यांना एकवीस हजार रुपयाचं बक्षीस आम्ही घोषित केलेलं आहे. सात थर लावणाऱ्यांना आम्ही अकरा हजारचं बक्षीस घोषित केलेलं आहे. सहा थर लावणाऱ्यांना आम्ही पाच हजाराचं बक्षीस दे घोषित केलेलं आहे आणि जे पाच थर लावणारे आहेत त्यांना आम्ही तीन हजाराचं बक्षीस घोषित केलेलं आहे. अशा प्रकारची विविध बक्षिसं लाखो रुपयाची बक्षिसं आकर्षक अशा ट्रॉफ्या दिल्या जाणार आहेत. मी सर्व गोविंदा पथकांना विनंती करेल व मी त्यांना निमंत्रण करेल की या ठिकाणी येऊन आपला जे गोविंदा आहे, आपण ज्या गोविंदाची आज मेहनत केलेली आहे, कारण गोविंदा पथक आपण बघायला गेलं तर एक एक दोन दोन तीन तीन महिने ते सराव करत असतात आणि त्यांचा मान सन्मान प्रत्येक गोविंदा पथकाचा आम्ही ठेवणार आहोत. पैसे म्हणजे हा काही हे नाही आहे, परंतु त्यांचा मान सन्मान हा आमच्या या एकनाथ भोईर फाउंडेशन आणि स्वराज्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून ठेवला जाईल आणि या ठिकाणचा हा दहीहंडी उत्सव अतिशय जल्लोषात होईल आणि त्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहतील असं मी या ठिकाणी सांगतो. आणि त्याचबरोबर या सर्व जे आमचे आयोजक मंडळ आहेत, मग आमचा यज्ञेश आहे, आशिष आहे, अगदी आमचा शैलेश आहे, परेश चालके आमच्याबरोबर आहेत, अभिजित गायकवाड आहे आणि सर्व माझा व्यासपीठ, त्याचबरोबर मला ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमासाठी मदत केली त्यांचाही आभार व्यक्त करतो.
सांस्कृतिक कार्यक्रमाचं काय आयोजन केलं आहे का? सांस्कृतिक कार्यक्रम
सांस्कृतिक कार्यक्रम तर असणारच आहे, कारण दहीहंडी म्हटल्यानंतर हा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन करणं साहजिकच आहे आणि तो असणार आहे. विविध कलाकार सुद्धा या ठिकाणी भेट देणार आहेत, परंतु त्या कलाकारांची लिस्ट आता मी तुम्हाला या क्षणी देऊ शकत नाही, मी तुम्हाला ती नंतर देणार आहे. परंतु विविध कलाकार या ठिकाणी येतील आणि आपली कला दाखवतील, कारण हा खेळच सांस्कृतिक आहे, हा खेळच सामाजिक बांधिलकी म्हणून जपण्याचं काम आम्ही करतो आणि म्हणून त्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
टायमिंगचं एक स्वरूप काय असणार?
धार्मिकतेचं जपण्याचं काम या ठिकाणी होईल, कारण शेवट हिंदू धर्माचा हा उत्सव आहे, त्यामुळे दही काला हा एक उत्सव आहे आणि त्या उत्सवाला धार्मिकता त्याची जपली जाईल.
कशा प्रकारचं आयोजन असणार?
वागळे विभागामध्ये आपण या ठिकाणी दहीकाला उत्सवाचं आयोजन केलेलं आहे. नेमकं या संपूर्ण आयोजनामागचा उद्देश काय आहे, काय सांगाल?
वागळे इस्टेट म्हटलं तर हा कामगार वस्तीचा परिसर आहे. इकडे बरेचसे बराचसा एरिया हा स्लम असल्यामुळे इकडे बऱ्याच गोरगरीब जनता राहते आणि या सगळ्यांना मोठ्या मोठ्या हंडी पाहण्यासाठी लांब लांब जावं लागत होतं, तर त्यांना या सगळ्याचा हंडीचा जो आनंद आहे त्यांच्या ज- घराच्या जवळच घ्या मिळावा याकरता एकनाथ भोईर फाउंडेशन आणि स्वराज्य प्रतिष्ठाननी यावर्षी वागळे इस्टेट कामगार नाका इथे दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे.
हा, किती संघ येणार आहेत त्यामध्ये काय?
आता आतापर्यंत आपल्याकडे दीडशे संघांची नोंदणी झालेली आहे आणि अजून बऱ्याच संघांची नोंदणी चालू आहे ऑनलाईन.
तरुणांचा सहभाग कसा असणार आहे?
तरुणांचा सहभाग जल्लोषातच असणार आहे, कारण आकर्षक बक्षिसं यावेळेला इथे ठेव ठेवण्यात आलेली आहे.
सुरक्षेच्या दृष्टीने काय उपाययोजना करणार?
सुरक्षेच्या दृष्टीने ज्या गाईडलाईन्स गव्हर्नमेंटने दिलेल्या आहेत, सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आहेत, त्याच्या अंतर्गत सगळ्या आपण गाईडलाईन्स फॉलो करूनच हा उत्सव साजरा करू.